नाशिकरोडला दोन गटात झालेल्या राड्यात गोळीबार झाल्यानं परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. मुक्तिधाम मागे असलेल्या हॉटेल मथुराच्या नितीन सचदेव यांना कोयता आणि रॉडनं मारहाण करण्याची घटना ताजी असतानाच 30 जूनला रात्री विहितगाव परिसरातील मथुरा चौक येथे दोन गटात झालेल्या राड्यात एका गटाकडून युवकावर गोळीबार करण्यात आला असून एकाच्या मांडीला गोळी लागली आहे. राड्यात झालेल्या मारहाणीतून चौघे जण गंभीर जखमी झालेत. जखमींना नाशिक रोड येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान उपनगर पोलिसांनी गोळीबार आणि मारहाण प्रकरणात दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. देवळाली गाव येथे राहणारे आकाश सोमनाथ पवार यांच्या मांडीला गोळी लागली आणि युवकांमध्ये जुन्या कुरापतीवरून आपापसात झालेल्या मारहाणीत चार जण गंभीर जखमी झालेत. नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारांचे टोळके फोफावत असून पोलीस आणि गुन्हेगारांवर वचक बसवावा तरच शहरात शांतता होईल. गोळीबाराची माहिती मिळताच उपनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गोळीबार आणि हल्ल्याप्रकरणी दोन आरोपींना उपनगर पोलिसांनी अटक केली आहे. हल्ला कशामुळे झाला आणि गोळीबारात वापरण्यात आलेली बंदूक कुठून आली याचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.